loksabha निवडणुकीच्या निकालांचे पडसाद आता चांगलेच उमटायला लागले. महाविकास आघाडीला यश पचवताना अडचणी येत आहेत तर महायुतीला अपयश. यातच एक खळबळजनक बातमी बाहेर आली, ती म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक बडे नेते chhagan bhujbal पक्ष सोडणार. chhagan bhujbal हे ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशा बातम्या अनेक माध्यमातून आल्या आहेत. सोबतच भुजबळांनी मी अजितदादांसोबत नाही तर राष्ट्रवादीसोबत असं संदिग्ध विधान केलंय, ज्यामुळे ते पुन्हा शरद पवार गटाकडे जातील असेही अंदाज बांधले जात आहेत. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही पक्षांबरोबर भुजबळांनी याआधी काम केलंय, त्यामुळे भुजबळांना नेमकी कोणती घरवापसी फायद्याची असेल, कोणत्या पक्षात भुजबळांना हवी असणारी पॉलिटिकल स्पेस मिळू शकेल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर chhagan bhujbal यांच्या उपस्थितीत नुकतीच समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक मुंबईत पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांनी भुजबळांकडे वेगळा विचार करण्याचा आग्रह केल्याचंही वृत्त समोर आलं आणि अनेक चर्चांना उधाण आलं. त्यातच loksabha निवडणुकीनंतर chhagan bhujbal हे अजितदादांच्या rashtrawadi congress पक्षात नाराज असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. rashtrawadi congress पक्षाकडून लोकसभेसाठी chhagan bhujbal हे इच्छुक होते, त्यासाठी त्यांच्या नावाची बरीच चर्चा देखील होती. मात्र शेवटच्या क्षणी शिंदेंच्या शिवसेनेला ही जागा मिळाल्याने भुजबळांची निवडणूक लढवण्याची संधी हुकली. पण इथेही पक्षाने भुजबळांऐवजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची खासदारकी देऊ केली. अशा वेळी आता भुजबळ पक्ष सोडण्यासारख्या टोकाच्या भूमिका घेऊ शकतात असं म्हटलं जातंय. आता यावेळी भुजबळांनी सध्या दोन ऑप्शन समोर ठेवल्याचं कळतं. भुजबळांकडे पहिला ऑप्शन असणार आहे तो म्हणजे शरद पवारांची पुन्हा साथ देणं. भुजबळ शरद पवारांबरोबर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून होते. महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद ते घरात दोन आमदारकी खासदारकी असं सर्व त्यांनी शरद पवारांबरोबर राहून मिळवलंय. सोबतच येत्या विधानसभेसाठी भुजबळ nashik जिल्ह्यातील ज्या दोन विधानसभांसाठी आग्रही असतील त्या दोन्ही विधानसभा त्यांना शरद पवार देऊ शकतात. त्यात जयंत पाटील सोडले तर पवारांबरोबर भुजबळांसारख्या ताकदीचा नेता नाहीये, त्यामुळे शरद पवारांबरोबर आल्यानंतर त्यांचं वजन देखील वाढलेलं असेल. मात्र सद्यस्थितीत याला दोन अडचणी आहेत. एक म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर थेट शरद पवारांना टार्गेट करण्यात भुजबळ पुढे होते. शरद पवारांनी पक्षात अनेक वेळा डावलल्याचा राग त्यांच्या या भाषणात असायचा, त्यामुळे भुजबळांना पुन्हा पक्षात स्थान देण्यास शरद पवार गटात जोरदार विरोध होऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे भुजबळ आणि जरांगे पाटील वाद. जरांगे पाटलांच्या सततच्या आरोपामुळे भुजबळ हेच मराठा आरक्षणाचे एक नंबरचे शत्रू असल्याचं चित्र निर्माण केलं जात आहे. त्यामुळे भुजबळांना पक्षात घेतल्यास शरद पवारांच्या मागे उभा राहिलेला मराठा मतदार दुखावू शकतो. अशा वेळी ऐन विधानसभेच्या तोंडावर शरद पवार अशी रिस्क घेण्याची शक्यता जरा कमी आहे. अशा वेळी मग भुजबळांकडे दुसरा ऑप्शन राहतो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. भुजबळांनी एकोणीसशे साठच्या दशकात शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून राजकारण केलं.
या काळात ठाकरे कुटुंबाशी त्यांचे चांगले संबंध देखील होते. मात्र भुजबळांच्या पक्ष सोडण्याने ते बिघडले. पण दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर भुजबळ सातत्याने उद्धव ठाकरे यांची पाठराखण करताना दिसले. महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर देखील भुजबळांनी उद्धव ठाकरेंवर कधी जहरी टीका केल्या नाही. अशातच राऊत आणि नार्वेकर यांनी भुजबळांची भेट घेतल्याची माहिती समोर आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली. विशेष म्हणजे ठाकरेंच्या सेनेतही भुजबळांना हवी असणारी पॉलिटिकल स्पेस आहे. संपूर्ण nashikची जबाबदारी देण्यासोबतच पक्षात एक महत्त्वाचं स्थान उद्धव ठाकरे भुजबळांना देऊ शकतात. येवल्याबरोबरच नांदगाव विधानसभा मिळवणं देखील भुजबळांना यामुळे सोपं होईल. भुजबळांची मराठा आरक्षणावरील भूमिकाही ठाकरेंना तितकीशी अडचणीची नसणार आहे, कारण मराठा ही ठाकरेंची कधी कोर वोट बँक नव्हतीच. त्यामुळे ठाकरेंबरोबर राहून भुजबळ त्यांचं समता परिषदेच्या माध्यमातून चालू असलेलं काम देखील पुढे नेऊ शकतात. त्यातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात एकनाथ शिंदे पक्ष सोडून गेल्यानंतर हा सर्वात मोठा पक्षप्रवेश देखील असेल, ज्यामुळे विधानसभेला एक वेगळा नरेटिव्ह सेट होऊ शकतो. आता खरंच जर भुजबळ पक्ष सोडणार असतील तर त्यांना उद्धव ठाकरेंची ShivSena हा सध्या तरी सोयीस्कर ऑप्शन असल्याचं चित्र दिसतंय, हे मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.